आज आपल्या दादा पाटील महाविद्यालयाच्या वतीने जो आज रोजगार मेळावा इथं ठेवलेला आहे, त्या रोजगार मेळाव्यानिमित्त माझ्या प्रथमतः आपणा सर्वांना शुभेच्छा. दादा पाटील महाविद्यालयाचे कर्तव्यदक्ष प्राचार्य आदरणीय नगरकर साहेबांना पण शुभेच्छा. तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना 100% काही ना काही जॉब आज मिळणार आहे. भरपूर जागा आहेत, आम्ही आल्यावर चौकशी केली. परंतु माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती अशी राहील, तुम्ही नोकरी आता करा, 1 वर्ष 2 वर्ष 6 महिने, परंतु तुम्ही आज तुम्हाला जर नोकरी लागली तर उद्यापासून आपण आपल्या गावाकडे येऊन काय व्यवसाय करायचे हे कंटिन्यू डोक्यात ठेवा आणि व्यवसायातच परत या 1-2 वर्षांनी. तुम्ही व्यवसायासारखी मजा कशातच नाही, नोकरीत अजिबात मजा नाही आहे. तुम्हाला सांगतो, व्यवसायात जरी रिस्क असली तरी व्यवसायातच मजा आहे. नाही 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 यांना त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही उद्योग व्यवसायच करा आणि उद्योग व्यवसाय ज्यांना करायचे, आता आज तुम्हाला समजा जॉब नाही लागला तर नाराज होऊ नका. मी आठवड्यातून 2 दिवस साहेबांकडे असतो, कधी पण येऊन मला भेटा. मी तुम्हाला 100% छोटे छोटे व्यवसाय कसे करायचे याचं 100% फुकट मार्गदर्शन करीन, फुकट तुम्हाला सल्ला देईन, तुम्हाला कसं पुढं जायचं याचं पण भरपूर मार्गदर्शन करेन. माझं जरी शिक्षण कमी असलं तरी मला व्यवसायाचा एवढा अनुभव आला. मी सगळ्या उद्योजक माझे बरेच मित्र आहेत, त्यांचं पाहून हे शिकलेलो मी. तरी माझ्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि थांबतो. साहेब नाराज झाले त्याबद्दल माफी मागतो.
धन्यवाद.